आलं का? आलं का? येते का आवाज? येते भाऊ, आवाज आलाय का? हा, बघा, आता मित्र गारव्यामध्ये, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आता मैत्री आपली कुणासोबत असावी आणि कशी असावी याचा पण आपल्या आयुष्यावरती खूप मोठा फरक पडत असतो. कारण परिसाच्या स्पर्शानं लोखंड सुद्धा त्याचं सोनं होतं. असंच बघा, दोन हजार एकोणीस मध्ये Sharad पवारांच्या बोटाला धरून उद्धव साहेब हे बाहेर आले, त्यावेळेसच यांना उत्तरती कळा यायला सुरुवात झाली. आणि महत्वाची गोष्ट काय आहे, आपण त्याच्यासोबत जातोय, तुम्हाला पहिलं हे कळलं पाहिजे आपण सोबत जातोय कुणाच्या. बघा, आतापर्यंत Sharad पवारांचा इतिहास आहे, त्या माणसानं कधी कुणाचं चांगलं केलंय का? केलं नाही. आणि त्यांना स्वतःचं पण काही चांगलं करून घेतलं नाही, म्हणून त्यांचा पक्ष राष्ट्रीय पक्ष होता काही काळामध्ये, तरीही हे जास्त मोठा टप्पा हे गाठू शकले नाहीत. कारण कूटनीती, फोडाफोडी ही यांच्या रक्तामध्येच आहे. कारण Sharad पवार ज्यावेळेस फोडतात पक्ष त्यावेळेस ते एक डाव असतो, पण तीच गोष्ट कोणी केली तर ते कूटनीती असते, ते अनैतिक असते. ज्यावेळेस वोट जास्त मिळतात पुढल्या पार्टीला त्यावेळेस यांना वाटतं की ई एम हॅक झालंय, ह्या गोष्टी असतील. पण अशा व्यक्तीसोबत जे साथ उद्धव साहेबांनी केली, जे आपली नैसर्गिक युती आहे ते युती त्यांनी तोडली, त्यावेळेस पासूनच त्यांना उत्तरती कळा लागली. पण त्यांना कळलं नाही, कारण त्यांच्या पुढे एक लॉलीपॉप होता, तो म्हणजे मुख, अशी अवस्था त्यांची झालेली आहे. आता हेच उलट एकनाथ मतदारांना आपल्याला त्यावेळेस वोट केले, त्या वोटला जागून ते वोट त्या वोटाला मान्य देऊन त्यांनी परत आपली जी युती आहे भाजपची त्या सोबत गेले. आणि त्याचा काळ असा झाला की बघा, तर मित्र चांगला असेल ना, मित्र एक विचाराचा असेल, मित्र हा स्वच्छ असेल, तर मित्रामुळं त्या संगतीमुळं काय काय भेटू शकतं, काय काय मिळू शकतं याचंच उदाहरण म्हणजे हा कालचा निकाल आहे. आणि हा कालचा निकाल पाहून कुठेतरी उद्धव साहेबाला आतून वाटत असावं की आपण त्यावेळेस चूक केली, काकाच्या बोटात धरून आपण बाहेर आलं आणि आपलं जे हिंदुत्व आपण सोडलं हीच आपली सगळ्यात मोठी चूक होती. आणि ही चूक आता आपल्याला सुधारता पण येणार नाही, कारण तुम्ही मधल्या काळामध्ये खूप काही कांड केले, त्यामध्ये मुस्लिम लोकांना तुम्ही खुश करण्यासाठी तुम्ही वारंवार हिंदू धर्मातून चालवून गेलात. ज्या वडिलांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचं काँग्रेसीकरण होईल त्यावेळेस माझं दुकान मी बंद करेल, हे दुकान तुम्ही खरं बंद केले शिवसेनेचं. तुम्ही शिवसेना संपवली, पण ते शिवसेना वाचवली ते म्हणजे ठाण्याच्या वाघानं एकनाथरावजी शिंदेने. आणि साथ ही चांगली असेल ना तर माणूस दुःखामध्ये सुद्धा चांगले स्वप्न बघू शकतो. आणि तो आपले राजकीय वाटचाल असेल, पक्ष असेल, हे सुद्धा याहून काही वेगळं नाही. बघा, एक उदाहरण आहे महाभारतामधलं. कर्ण हा एक मोठा योद्धा होता, कर्ण हा एक धनुर्धर होता, जगातला सगळ्यात श्रेष्ठ एक योद्धा हा कर्ण होता. पण कर्ण शेवटला मृत्यू शेवट जाऊन का पडला होता, मरण का पावला? कारण त्याची जे मैत्री होती ते मैत्री एका चुकीच्या लोकांसोबत होती, म्हणजेच अधर्मासोबत होती. भलेही तो मोठा शूरवीर असेल, भलेही तो पांडवाचा अंश असेल, या ठिकाणी ह्या गोष्टी मॅट एवढं अप्रतिम असं यश मिळालंय आणि ते यश बघून कुठेतरी उद्धव साहेबांच्या मनामध्ये खटकत असेल, अरे यार त्या ठिकाणी मी असलो असतो, आज महाराष्ट्रानं डोक्यावर मला घेतलं असतं. आणि जे जनाब बाळासाहेब ठाकरे हे पोस्टर लागले होते, हे पोस्टर कधीच महाराष्ट्रामध्ये लागले नसते आणि शिवसेनाचे मतं माझ्या पाठीमागं एक हाती असले असते. जे चूक शिवसेनेनं केली उद्धव साहेबांच्या, ते चूक ह्या सेनेने नाही केली. ह्या सेनेने एक नेत्याच्या पाठीमागं थांबायचं ठरवलं आणि ते पाठीमागं उभे सुद्धा होते, आता सुद्धा आहेत, ते म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या पाठीमागं. एक असा समुदाय, एक असा वर्ग आज त्यांना जे पाठीमागं उभा आहे, कारण ते प्रार्थना करतात की मुख्यमंत्री हा व्यक्ती व्हायला पाहिजे म्हणून. आणि त्यांना साथ पण दिली अमित शहानी आणि मोदींनी. मी दोघांचं नाव काय घेतो, कारण ह्या दोघांचंच नाव शिंदे साहेब हे वारंवार घेतात. ते नाव देवेंद्रजीचं घेत नाहीत, कारण त्यांना जे वचन दिलं होतं ज्यावेळेस ते सोबत भाजपचे आले, ते वचन हे त्यांना अमित शहानी आणि मोदींनी दिलं होतं. म्हणून त्यांनी कालही बोलताना बोलले बघा की जे काही माझा निर्णय घ्यायचा असेल तर निर्णय पूर्णपणे त्यांना अधिकार आहे मोदींना आणि शहांना. ते म्हणतील ते मला मान्य आहे, ते मी स्वीकारेन, मी ही युती तोडणार नाही, ही युती अशीच राहील, मी माझी संघटना वाढवायचं काम करेल. संघटना कोणती? शिवसेना. आणि हीच गोष्ट उद्धव साहेबाला कळली नाही. फक्त मुख्यमंत्री पदासाठी म्हणजे एक बघा एक गेम असतो बघा होम मिनिस्टरचा, असंच सगळं काय आहे ते आपलंच, आपलाच मुलगा मंत्री, आपणच मुख्यमंत्री आणि खुर्ची आपल्याच घरी. बाकी वैचारिक वारसा असेल, पक्ष असेल, काही असेल, त्यांनी याला कचऱ्याची कुंडी दाखवलं आणि हिंदुत्व एका खुंटीला टांगलं गेलं. पण तेच या वाघाला मान्य नव्हतं, म्हणून आज हा अप्रतिम हा विजय त्यांनी खेचून आणला या ठिकाणी.
पण बघा, मैत्री ही चांगल्या सोबत असेल, दोघांचे विचार हे सम असतील, थोडासा वेळ लागेल, पण रिझल्ट हा एकदम पॉवरफुल निघणारच. तो रिझल्ट रेकॉर्ड ब्रेक असणार. एक कडवं मला आठवलं अनंत राऊत यांच्या कवितेमधलं. ते कडवं बघा, मला खूप मनाला भावलं होतं माझ्या. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जर मित्र खंबीर असेल ना तर माणूस कुठलंही संकट हसत हसत पार करतोय. आणि तो यश तर खूप लहानशी गोष्ट आहे, पण त्याच्या पुढचे मोठे मोठे संकट सुद्धा ते हसून पार करतंय. ही ह्या जी मैत्री आहे एकनाथ शिंदे साहेबांची आणि भाजपची, ही यातूनच समजून येत आहे. जे भूतो ना भविष्यती हे आतापर्यंत कधी घडलं नव्हतं आणि ते भविष्यात कधी घडेल याची गॅरंटी सुद्धा नाही, पण ते करून दाखवलं ह्या दोस्तीमधून. आणि ती दोस्ती तेच बाळासाहेबांचं स्वप्न होतं, ते बाळासाहेबांच्या शिवसेनेचं स्वप्न, संबंध शिवसैनिकाचं स्वप्न या ठिकाणी कुणी पूर्ण केलं असेल त्या ठिकाणी तोंडातून एक औत्सुक असं नाव येतं, ते नाव म्हणजे एकनाथरावजी शिंदे. हे आपल्याला विसरून या ठिकाणी चालणार नाही. आता भलेही मुख्यमंत्री फडणवीस असू द्या, पण या ठिकाणी शिंदे साहेबांनी मोठेपण दाखवले. जे काही निर्णय असेल तर निर्णय वरिष्ठ घेतील. मी मला माझ्या शिवसेना मला वाढवायची आहे, मला शिवसेना मोठी करायची आहे, ही जे एक त्यांनी व्रत पकडलेलं आहे तेच बाळासाहेबांचं व्रत, बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांची शिवसेना जिवंत ठेवायचं काम हे एकनाथ शिंदे साहेब करत आहेत. जर या ठिकाणी जर त्यावेळी सत्तेचा मोह तर त्यागला असता ठाकरे साहेबांनी, जर ठाकरे साहेबांची अवस्था आज खूप वेगळी असली असती आणि ते आज किंग मेकर म्हणून राहिले असते. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हृदय सम्राट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी आपली कारकीर्द केली होती किंग मेकरची, अहो मातोश्री पुढी दिल्ली झुकायची, पण आता अशी वेळ आली आहे मातोश्री जाऊन झुकते दिल्ली समोर. ही अशी अवस्था, केविलवाणी अवस्था, ही अवस्था आणली कोण? स्वतः ठाकरेंनी. याला रिस्पॉन्सिबल तेच आहेत. आज बोटावर मोजण्या एवढे त्यांचे आमदार आलेले आहेत. यातूनच दिसून येतं की जे नेहमी शिंदेंना बोलायचे गद्दार आहे, मर्द मर्दाची अवलाद नाही, मर्द नाही, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, हे कोणी चोरत नसतं. ह्या गोष्टी ह्या गोष्टी चोरायच्या नाहीत. जर ह्या गोष्टी चोरल्याही जर व्यक्ती चुकीचा असेल तर ह्या गोष्टी पचनी सुद्धा पडत नाहीत. जर ह्यांनी खरंच चुकीचं केलं असतं तर ह्यांना ह्या निकालामधून त्या गोष्टी कळल्या असत्या आणि शिवसेना शिंदे साहेबांची वेळ जागा कधीच आणू शकल्या नसत्या. कारण हे लोकांनी दाखवून दिलंय. मी म्हणत नाही, बुद्ध साहेब बोलायचे शिवसेना कोणाची आहे, आम्हाला त्या कोर्टानं आमच्यावरती अन्याय केला, पण जे हे जनतेचं कोर्ट आहे ते कोर्ट आमच्यावरती अन्याय करणार नाही. आता ह्या जनतेच्या कोर्टानंच न्याय केलाय आणि जनतेच्या कोर्टानं सांगितलंय की शिवसेना खरंच कुणाची आहे.
आणि फक्त हे काय घडलंय ना, हे फक्त एक संयम, एक मैत्री आणि त्या पलीकडच्या गोष्टी काहीच नाहीत. जर एकटे शिंदे असले असते तर हा विजय शक्य नव्हता आणि जर शिंदे तिकडेही असले असते तरी हा विजय नसला असता. ती हार असली असती या विचारांची आणि ह्या वैचारिक लढाईची. आणि जे काम Sharad पवारांनी केलंय, सोबत मित्र म्हणून सोबत ठेवलं आणि ज्या त्यांनी सांगितलं, त्यांची एकच इच्छा होती सर्वांची की मुख्यमंत्री नाव घोषित करा. उद्धव साहेबांची इच्छा होती मुख्यमंत्री व्हायचं. अजून निवडणुका लांब होत्या, निकाल लागायचे होते, निवडणूक पार नव्हती पडली, अजून संख्यावर ठरलं नव्हतं, जागा पण वाटल्या नव्हत्या. त्यापूर्वीच यांची मागणी होती. ते मागणी म्हणजे काय, मुख्यमंत्री चेहरा हा शिवसेनेचा असावा, मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच उद्धव साहेब असावे, लोकांच्या मनातील नाव उद्धव ठाकरे यांचं आहे हे स्वतः ते म्हणून दाखवायचे. मग या ठिकाणी तेही शक्य असलं असतं जर मित्र तर योग्य असलं असतं तर. त्यांनी मित्र तो हात ते बोट चुकीचं पकडलं आणि शेवटी त्यांना रस्ता हा शेवटी घराचाच बघावा लागला, त्यांना रस्ता हा सत्तेचा मिळाला नाही. यातून सांगायचं एवढंच आहे, आता उद्धव साहेबांना वाटत असावं की आपण खरंच हा जो निर्णय घेतलाय हा निर्णय पूर्णपणे चुकीचा घेतलाय, आपल्याला हा निर्णय घ्यायला नको होता, पण आता वेळ निघून गेले, अजून वेळ आहे भविष्यामध्ये, ते आपल्या चुका सुधारून परत एकत्रित सुद्धा येऊ शकतात आणि आपला पक्ष परत ते उभारू शकतात. फक्त गोष्ट असते ते म्हणजे एक हार पचवायची म्हणा किंवा थोडंसं एक लहान मन करून, एक मोठं मन करून सगळ्या गोष्टीला सामोरे जावं आणि एक चांगले मैत्रीपूर्ण संबंध जपून परत शिवसेना वाढीचा ध्यास जसा धरावा. फक्त या ठिकाणी एवढं तुम्हाला सांगतो शेवटी शेवटी की मित्र जर योग्य असेल तर लोखंडाला जर परीस घासला तर लोखंडाचं सुद्धा सोनं होतं. ही जी मन आहे ही मन या ठिकाणी तंतोतंत जुळते. तुमचं काय मत आहे नक्कीच सांगा. एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.